मित्रांनो, वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे आदतचं मैदान भरते. तर आदतचं मैदान घेण्यासाठी इथली जी नियोजन कमिटी आहे ती सुसज्ज झाली. तर मोठी कमिटी आहे. मैदान घेण्याचा उद्देश काय आहे?
या वांगी गावातील सर्व बैलगाडाप्रेमी, शर्यतप्रेमी युवकांनी गावातील नवरात्रोत्सव आणि इतर यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी अत्यंत उत्साहाने या ठिकाणी मैदानाचं आयोजन केलेलं आहे. याचा लाभ सर्व बैलगाडा शौकीनांनी घ्यायचा आहे, बैलगाडा मालकांनी, चालकांनी. या वांगी गावातील सर्व युवकांनी मैदान आयोजित करण्यामागं उद्देश आहे की आता या दिवसात बरीच मैदानं पावसामुळं बंद असतात, परंतु फाटी अतिशय चांगली आहे. रुस्तुमी हिंदकेसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या जे मैदान ज्या ठिकाणी झालं होतं तीच फाटी या मैदानासाठी आयोजित केलेली आहे. अतिशय सुंदर फाटी आहे आणि बाकीच्या सर्व कमिटीनं अतिशय गेले 8 दिवस राबून मैदान तयार केलेलं आहे आणि याचा सर्व लाभ बैलगाडा शौकीनांनी घ्यायचा आहे.
बक्षिसाची रूपरेषा कशी राहील?
बक्षीस प्रथम क्रमांक 1,01,000, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावा 11,000 आणि सातवा 10,000. जर बैलगाडा शौकीन आणि गाड्या अजून जर नोंद जास्त झाली तर अजून एक आठवं बक्षीस देण्याचा कमिटीचा विचार आहे.
काय काय क्वार्टर फायनल किंवा मेगा फायनल अशी काही फायनल घेताय का?
हो, क्वार्टर फायनल होईल आणि मेगा फायनल पण दोन्ही पद्धतीचं फायनल होईल.
त्याची कशी रूपरेषा आहे?
क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक 7,000, 5,000, 3,000, 2,000, 1,500, 1,500, 1,500 याप्रमाणे राहील. मेगा फायनलला 5,000, तसंच बक्षीस 3,000, 2,000, परत 1,500, 1,500, 1,500 राहील.
या मैदानाची प्रवेश फी किती राहील?
1,000 रुपये राहील.
आता सगळ्यात महत्त्वाचं, नाव नोंदणी किती तारखेपासून नाव नोंदणी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे?
नावनोंदणी उद्यापासून चालू होणार आहे. 23 तारखेला रात्रीपर्यंत नावनोंदणी होईल. मैदानात नंतर नावनोंदणी घेतली जाणार नाही.
बरं, लॉट्स कधी पाडले जातील?
लॉट्स 23 तारखेला संध्याकाळी.
23 तारखेला.
हां, 23 तारखेला संध्याकाळी.
लाईव्ह.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं, बैलगाडी जे मालक असतील, चालक असतात, ह्यांच्या दृष्टीनं ही फाटी कशी आहे सांगितले नाही. रुस्तमे हिंद केसरी मैदान या ठिकाणी झालं, पण फाटी कशी आहे एक बैलगाडी मालक आहे त्याच्या नजरेतून बघूया. तुमच्या बैलांचे नाव काय?
आमच्या बैलांची नावं रणवीर आणि थैमान.
बरं, बसून सांगा. आता कसं आपण थोडं रान कसं आहे पळण्यासाठी?
रान एकदम चांगलं आहे, असं म्हणजे कठीण नाही, मऊ पण नाही, एकदम असं वासरं पण पळू शकतात, बैल पण पळू शकतात.
बरं, आता कशी आहे फाटी, लांबीला कशी किती आहे?
ही आता हो का इथं गाडी उभा राहिली आयशर, पूर्ण म्हणजे एक 14 फुटाची फाटी आहे आपली, सगळी बैल पळू शकतात.
आणि बर, लांबी किती ठेवली?
लांबी जवळजवळ 900 फूट अंतर आहे आपलं.
बर, आता पुढं थांबण्यासाठी आहे का जागा सगळी?
थांबण्यासाठी मोकळंच आहे, म्हणजे असं काय अडचण नाही, विहीर वगैरे काय नाही, म्हणजे अपत्य काय नाही.
आणि पाठीमागं जर गाड्या आल्या तर व्यवस्थित जिथनं सुट्टी होती तिथनं आहे का नाही?
तिथे पण जागा आहे मागं.
काही आपत्ताजनक स्थिती म्हणजे विहीर असेल, ओढा?
नाही नाही, काय नाही अडचणीचं काय इथं, म्हणजे असं मैदानाच्या साईडला काय नाही तसं काय विहीर वडा बिडा असं काय नाही बाबा वगैरे.
बरं, अजून काय काय प्रश्न विचारूया. सगळ्यात महत्त्वाचं, नियमावली कशी असणार आहे?
नियमावली या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांनी घालून दिलेल्या नियमाप्रमाणे या ठिकाणी मैदान पार पडेल.
बरं, सगळं नियम त्या पद्धतीनं होतील.
हो, त्या पद्धतीनं राहणार आहेत.
बरं, आता जी काही काही व्यावसायिक येतात त्यांच्या दृष्टीनं एक ठराविक जागा आखून दिली का? कारण कसे अस्ताव्यस्त इकडं लागू नये म्हणून.
नाही, जागा आखून दिलेली आहे, कारण आजूबाजूला जर बघितलं तर एकंदरीत माळ पूर्ण मोकळं आहे. त्यामुळं बैलगाडी मालकाला या ठिकाणी एक पट्टा आखून दिलेला आहे. म्हणजे जे येणार आहेत हॉटेल व्यावसायिकवाले, स्टेजच्या बाजूला पण आणि स्टेजच्या विरुद्ध बाजूला पण, त्यामुळे काही व्यावसायिकांना या ठिकाणी कुठलाच अडथळा निर्माण होणार नाही.
बरं. बरं. प्रेक्षकांचं कसं, मोठ्या प्रमाणावर आता प्रेक्षक येतोय, गर्दी करतोय, तर त्याचं कसं नियोजन असणार आहे? कारण अनेक बैलांना अडचणी निर्माण होतात त्याच्यामुळे पळण्यासाठी.
नाही, दोन्ही साईडनं 400-400 फूट बॅरिकेड आहेत आणि त्यानंतर टॉल्या पण आम्ही सोडणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना एवढं काय अडचणीचा विषय नाही.
बरं. आता ही शर्यत खूप मोठी झाली, त्यामुळे महाराष्ट्रातून विविध भागातून गाड्या येतात, तर ज्या लांबून गाड्या येतात त्यांना काय सोय केली का?
केले.
म्हणजे कसं काय काय मराठवाडा, विदर्भ इकडून गाड्या येतात, खाण्याची असेल सोय किंवा?
नाही, केलेली आहे सोय. जे लांबून येणार आहेत, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा नाशिक असेल, इथून जे बैलगाडी मालक लांबून येणार आहेत त्यांची राहण्याची खाण्याची सोय केलेली आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी प्रतिसाद द्यावा. जे लांबून बैलगाडी मालक येणार आहेत त्यांनी उद्यापासून नोंद आहे, 23 तारखेपर्यंत संध्याकाळी 8:30पर्यंत नोंद घेतली जाईल. 8:30 नंतर या ठिकाणी सगळे गट जाहीर केले जाणार आहेत. लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद करून कमिटीला सहकार्य करावं.
बरं. जाता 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 काय सांगाल एक तुम्ही बैलगाडी मालकांना?
या आजचं जे एक बैल एक आदत मैदान आम्ही 24 तारखेला या सर्व गावातील तरुणांनी आयोजित केलेलं आहे. अतिशय स्वच्छ आणि पारदर्शी पद्धतीने मैदान होणार आहे. कुठल्याही पद्धतीचा मगाशी सांगितलं त्याप्रमाणे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच मैदान पार पडेल. अजिबात कुठल्याही गोष्ट गावची जरी गाडी असेल तरीसुद्धा कुठल्याही पद्धतीची त्यामध्ये पार्सलिटी होणार नाही. रितसर आणि स्वच्छ आणि पारदर्शी मैदान होईल. आणि अनेक मैदानं आम्ही आयोजित केलेले आहे. कुठल्याही मैदानामध्ये असली गोष्ट कधी झालेली नाही, इथून पुढे पण होणार नाही. अतिशय स्वच्छ आणि पारदर्शी मैदान या ठिकाणी पार पडणार आहे.
मित्रांनो, मैदान कधी होते ते सांगायला, मैदान कुठल्या तारखेला होते?
हां, 24 सप्टेंबर सकाळी 8 वाजता मैदान सुरू होईल.
मित्रांनो, मैदान होतंय 24 सप्टेंबरला आणि नावनोंदणी असणार आहे 23 तारखेपर्यंत 8 वाजेपर्यंत. तर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी लाभ घ्यावा. आपल्या आदत वासरांसाठी मैदान ठेवलेलं आहे. जास्तीत जास्त संख्येनं नाव नोंदवून या मैदानाची शोभा वाढवावी. मैदान होतं आहे 24ला वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे.
धन्यवाद.